नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आजच्या भागामध्ये आपण संयुक्त पूर्वपरीक्षा गट ब व गट क साठी उपयुक्त असणारे भारतीय राज्यघटनेवरील महत्त्वाचे प्रश्न अभ्यासणार आहोत. या प्रश्नांचा तुम्हाला निश्चितच फायदा होऊ शकतो, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपणास ही माहिती आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. प्रश्न क्रमांक 1, नगरपालिकेचा पदसिद्ध सचिव कोण असतो? प्रश्नाचं उत्तर आहे मुख्य अधिकारी. मुख्य अधिकारी यांना चीफ ऑफिसर असे देखील म्हटले जाते आणि यांची निवड MPSCद्वारे केली जाते. प्रश्न क्रमांक 2, न्यायिक पुनर्विलोकन ही संकल्पना भारताने कोणत्या देशाच्या संविधानावरून स्वीकारली आहे? उत्तर अमेरिका. भारताने स्वीकारलेली इतर तत्त्वे व देश. एकेरी नागरिकत्व हे इंग्लंडचे संविधान. स्वातंत्र्य, समता, बंधुता शब्द फ्रान्स. शेषाधिकार केंद्राकडे हे तत्त्व कॅनडाच्या संविधानाकडून स्वीकारले. प्रश्न तिसरा, कोणत्या घटनादुरुस्ती अन्वये भारतीय संविधानामध्ये पक्षांतर बंदी कायद्याचे परिशिष्ट जोडले? उत्तर 52वी घटनादुरुस्ती. 52वी घटनादुरुस्ती ही 1985 साली झाली. यानुसार भारतीय राज्यघटनेत 10वे परिशिष्ट जोडण्यात आले. प्रश्न क्रमांक 4, भारतीय राज्यघटनेत परिशिष्ट 4मध्ये कशाची तरतूद करण्यात आली आहे? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय 3, राज्यसभेत राज्याचे सदस्यत्व. आता आपण इतर पर्यायांकडे वळूया. पर्याय 1, राज्य व केंद्रशासित प्रदेश यांचा समावेश परिशिष्ट 1मध्ये आहे. पर्याय 2, शपथांचे नमुने यांचा समावेश परिशिष्ट 3मध्ये आहे. पर्याय 4, भारतीय भाषा, भारतीय भाषेचा समावेश परिशिष्ट 8मध्ये आहे. प्रश्न क्रमांक 5, खालील विधानांचा विचार करा. विधान अ, केंद्रीय दक्षता आयोगाची स्थापना 1964 साली करण्यात आली. विधान ब, केंद्रीय दक्षता आयोगाची स्थापना के संतनम समितीच्या शिफारसीनुसार केली.
आता या विधानांचा विचार केला तर असं लक्षात येतं की ही दोन्ही विधाने बरोबर आहेत, कारण 1964 साली केंद्रीय दक्षता आयोगाची स्थापना झाली आणि ही स्थापना के संतनम समितीच्या शिफारसीनुसार झाली. म्हणून या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, दोन्ही विधाने बरोबर. ही माहिती आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.